खायच्या पोहाराकडे जाऊचा.
आणि त्यांना हे दूध घेऊन आल्यात. कैरी कशी आपण खातो तसं. तर ही बघा, ही मच्छी पण जरा उन्हात ठेवली होती, घालून नंतरला बघ आता वेळ नाही.
त्यात जरा काय ग बाई, मिरची गोड खातेस की काय?
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, खालीच घ्या.
हे घेऊ.
मिरच्या दाखवते काकूला, मसाला करायचा. आम्हाला अनुभव कमी आहे ना.
चांगली आहे ग, चांगली आहे मिरची, बरी आहे, मस्त आहे,
हां, हे घ्या, इकडे बसा, बसा तिथं खाली, मी चहा बी आणते.
बरी आहे.
तो मसाला, गरम मसाला पण बघा जरा खोलून.
ही मिरची आणि तिखट
तुम्ही किती किलोचा बनवला?
ही एक ही एक नंबर आहे आमची चांगली. हा,
किती किलोचा बनवला मी मसाला तुम्ही?
पाच किलोचा.
आणि त्यात गरम मसाला मिळून झाला असेल ना?
हा, पाचशे रुपयाचा गरम मसाला झाला आणि अडीचशे रुपये कुठू.
हां, मग पाच किलो.
हे बघ, ही बारीक मिरची बघ,
अरे बरी आहे.
एकदम बारीक.
ती गावठी गावठी मिरची सांगितली ती त्यांनी दिली. काकूला म्हटलं जरा दाखवा आम्हाला, म्हणजे मला असं माहिती पडेल, मी पण पहिल्यांदाच करते ना. तर दरवर्षी तुम्ही बनवता ना मसाला?
पाकिट आणलं काय काय आणलं बघ.
हे धना,
थोडासा आहे घरात आता गरम मसाला तर थोडासा होता ना घरामध्ये, अर्धा किलो आहेत.
धन नको एवढे घालू बाई, हम्म, नको एवढे घालू. नाही बरी आहे ग.
चांगलं आहे ना मिरची?
ही खसखस बिसखस खसखस पडता बघ बारीक.
हम्म, बरी आहे.
ती पण ती तर त्यातलीच आहे. आणि ही आहे ना खाली ती गावठी मिरची.
ही वेगळी आहे, ही गावठी आहे.
ही दोन किलो
ही दीड किलो आहे, ही अर्धा किलो.
हां, ती दीड किलो आणि ही अर्धा किलो, दोन किलो.
हम्म. ही दीड किलो हा आणि ही अर्धा किलो, दोन किलो झाले ना.
बस झाली. हम्म.
मग ही दोन्ही मिळून दीड किलो आणि ही अर्धा किलो.
आणि ही ही हम्म.
हा, आणि ही अर्धा किलो, ही दीड किलो.
काय हे धने जरा कमी झाले बघ, अशी बीट काढायची, काय करायचं आहे. जर चापट टाक म्हणजे ती पटापट बघूया.
ते आता उन्हामध्ये सुकवते आज ना, मग पटकन होईल.
हे बघ, हा साई जिरा, जी जिरा.
साई जिरा
हम्म.
हे सगळं वजन करून आणलंय, पण त्यांनी बरोबर ते वजन करून दिला नाही.
हे हे लवंग, हे काय हे खसखस.
खसखस हे ते साल
हम्म. हे सगळं होतं त्यात ग्राइंड ग्राइंडिंग करतात ते लोक
दालचिनी. मग
मसाल्यावाले. काय या मसाल्याची चक्की.
अरे ब ब- आपण हे इथे रेशनकडे जाताव ना आपण, म्हणजे रेशनच्या बाजूक नाही, डावे बाजू उजव्या बाजू अशी अशी पानन गेली आहे एकदम पुढे, अगदी तिच्या दारात गेलेलं आहे मसाल्याच्या.
हम्म. हा, काही रेस्ट.
म्हणजे जवळ आहे का लांब आहे?
सांगलील कर रे.
उजव्या बाजूने आतमध्ये जायचं त्या गल्लीत.
हा ती गल्लीत बघ, हे आपले गॅसचे बिचे हे आहेत ना त्याच्या असं आतमधनं इकडं नाही बघ तिथे विचारण्याची पण काही गरज नाही.
हा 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 हे बघ, हे बघ, हे बघ, ही खसखस, ही ही काय खसखस जरा काय बोलाय का खसखस
खसखस असतो. हे केवढं घेतलं?
हे सगळं वजन घेतलं ते पंचवीस पंचवीस ग्रॅम असं घेतलंय सगळं.
दहा रुपये वीस रुपये
हा तेव्हा तेवढा येईल, नाही तर काय एवढंच येतं.
हम्म. हां, तरी पण किती पंचवीस ग्रॅमचे किती गेले? तीस रुपये गेले.
हे ब हे प हे ह्या गोष्टी ह्या महाग पडली. ही एक, ही एक
हे काय आहे?
खसखस महाग आहे लय.
तिरपळा
खसखस महाग पडली. हा,
हम्म.
एवढी नको घालू. हा तिरपळा दिली असती तुका ती
हा मला लक्षात होतं, म्हटलं तुमच्याकडे आहे झाड, पण म्हटलं म्हटलं दिसली तेवढं घेते आता.
थोडीशी टाका, नाही सगळा धगधगीत करते.
हा हा नाही कमी टाके.
थोडीशीच टाक.
ही बघितलं ना खसखस आपण पडता खसखस बारीक आहे ना, काय साईडला ठेवते.
हम्म.
एकदा काय त्या सुकट टाकला की थोडा थोडा मी ती काय माझं मत आहे काय करायचं माहिती आहे, काढायचा नाही हे करायचा, थोडा वेळ टाईम असेल तर अर्धा अर्धा किलो म्हणजे जरा जरा घेऊन पटपट पटपट काढायचं आणि परत ठेवून द्यायचं.
काय तर दहा वेळा करत ना हाताला धग लागतो.
पण काढायचं काय, या मोडायला पाहिजे आणि नुसता तू देठ काढून ठेवशील तर काय भाजायला नको ती. हे बघ असे तुकडे कर होय असे.
असं काय असा पण आहे काय डेट मी काढायचा विचार, डेट तर ठीक आहे
मग
कोण आलं सकाळ?
हातात हातात चटका उठता. काय कोण विले
नाही पण हात पण आपले हे होतात ना, धग थकता.
तिकडे विचारते तुका.
नाही आपल्याकडे.
कोण आहे?
कोण हवा काय कोणत्या कोया खायच्या पवाराकडे जाऊचा? हा जावा सरळ पुढे, जावा सरळ.
मेथीची भाजी मला लांबीचा काय दिसत नाही ग, लांबीचा तर काय दिसतच नाही.
हा चष्मा बघायचा नाही करून.
कोण दिसता?
मामा.
तर आता मी हे बघा चहा ठेवलाय गरम करत, काकू आलेत ना म्हणून, आणि त्या ना हे दूध घेऊन आलेत. हे गाईचं दूध आहे. एक मिनटं मी तुम्हाला सांगते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर एक दोन तीन दिवस झाले ना दूध आपण पुन्हा चालू केलं रियाकडनं. ह्या रियाच्या सासूबाई आहेत, म्हणजे काकू आहेत त्या आमच्या. त्यांची ना गाय आता व्यायले आणि म्हटलं कुणाला पिण्यासाठी चांगले म्हणजे आहे दूध हे बघा हे. तर अर्धा लिटर मी दूध आता पुन्हा चालू केलं आहे. अगोदर आपण घ्यायचो ना ते म्हशीचं दूध होतं, आता काही म्हशी त्यांच्या दूध देत नाही, त्याच्यामुळे बंद झालं होतं मध्ये. पण हे जे दूध आहे ना गाईचं, ह्याच्यामध्ये चहा चांगला होत नाही, म्हणजे चहा असा काळा पडतो, पाण्यासारखा होतो. पण म्हणजे आम्ही आता काय करतो की बाजारातून चहासाठी दूध आणतो, अर्धा लि अर्धा ते एक लिटर आणून ठेवतो. आणि हे जे दूध आहे ना गाईचं, हे कुणाला पिण्यासाठी, कारण कुणाला कसं चहा वगैरे पित नाही ना, त्याच्यामुळे अर्धा लिटर चालू केलं आहे आता. एक दोन तीन दिवसच झाले, पण बरं झालं आहे. <laughs> म्हटलं घरचं बघा दूध आहे चांगलं, त्याला होऊन जातं मग असं. तर आता चहा ठेवला जरा गरम करत, थोडासा जरा गप्पा काकूसोबत मारतो आणि चहा वगैरे पितो. ती मिरची वगैरे पण काढले ना ते सुकत घालायचे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे मी, कुणालनी मला की नाही ऑनलाईन कपडे मागवलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे काल आले ते पार्सल ऑनलाईन, तुम्हाला दाखवायचं राहिले, काल थोडीशी बिझी होते मी, त्याच्यामुळे आत्ता मी दाखवते थोड्या वेळाने. चला. मिरची कशी किलो आणली अशा कमेंट होत्या तुमच्या. तर आता ही जी मिरची आहे ना, म्हणजे बेडगी मिरची, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भाव आपण घेऊ तसं, कुठे दोनशे वीस, कुठे दोनशे, कुठे एकशे साठ ते कुठे एकशे ऐंशी. आता ही जी मिरची आणलेली आहे ना बेडगी मिरची, ती मी एकशे ऐंशी रुपये किलोने आणलेली आहे. आणि गावठी मिरची जी घेतलेली आहे ती एकशे साठ रुपये किलो. आणि गरम मसाला मात्र खूप असा महाग पडलेला आहे.
तर गरम मसाल्याचं कसं होलसेलमध्ये इथे नाही आहे तरळ्यामध्ये. आता मंगळवारचा बाजार बसतो ना त्यावेळेस विकायला बसतात, त्यांच्याकडंच मग घ्यावा लागला <laughs> नाईलाजाने घेतला. मग आता लवकरात लवकर मसाला तयार केला की दाखवीनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. कुठे गेला बाबू? बापरे किती टाईम झाला, दोघं जण गायब झालेले आहेत. हे बघा, हे बघा कसे घाण होऊन आलेत ते. आता बघा बारका कुठे गेला वाघ्या? जा पाणी पी, जा जा. सकाळी सहा वाजता गेलेले आहेत आणि आता वाजलेत किती, साडेआठ झालेले आहेत. आत्ताचे ते घरामध्ये बघा आलेले आहेत आणि पूर्ण घाण झालेत, त्यांना आता आंघोळ घालावी लागणार आहे. कुठे गेला वाघू? पाणी पिया रे दोघं जण. ए कुठे गेला सांगा बरं. हा मी कधीपासून वाट बघते, म्हटलं पोरं माझी कधी गेली कधी गेली कधी येतील असं. काकू सांगा होत्या त्यांच्याकडे गेले होते सकाळी. आता कशा आमच्या इथे वाडीमध्ये माणसं आलेले आहेत ना मुंबईकर, मग आवाज असला का मग ही लोकं थांबत नाही मग जास्त. चला जा पाणी पिवा, जा बाग्या. हे बघा कशी घाण करून ठेवणार. कुणाला तर ह्यांना आंघोळ घालायला लागणार दोघांना. कुणाला तो माझा स्टँड की नाही तुटला आहे, काय करतो रिपेअर करतोयस?
पण नाही करत, लावून ठेवतो.
दोन तुकडे झाले आहेत, त्याच्यामुळे माझे आज वांदे झालेले आहेत शूटिंग करायचे. आणि कुणालचे बाबा तिकडे ते काय कचरा आहे तो जाळत आहेत जरा असं. चला आता ह्यांचं करूया. ही बघा एकाची आंघोळ झाली. वाघ्या आता कसा गोरा गोरा झाला. काय रे कान का खाजवतोस? आणि तिकडे शेरूची आंघोळ चालू आहे. काय झालं कानाला?
काय कानात पाणी बिणी गेला असेल, साफ धुवून काढला जरा कान बिन.
एवढे घाण होतात ना गेले खेळायला का असं त्यांचं असतं. मग शेरू आहे बा काय करतो, नाव नाव करतो काय? त्या अंगावर घालून काही उपयोग नाही, ते परत थोड्या वेळाने परत तसेच घाण होतात. पण ते साफसफाई ठेवायलाच लागते ना. हा बघ बोका कसा. बसा आता थोड्या वेळाने खायला येते. बस त्या कपड्या बस, कपड्या बस त्या नाही.
लावतो मी बाई. तुझ्या साईडचा कुठं असतं.
चला माझं जेवणाचं चालू आहे. जेवणाचं म्हणजे नाश्त्याचं चालतंय. नाश्ता करायला घेतलाय मी, तुम्हाला मी दाखवते. एक मिनटं लाईट लावूया. आज भाजी आणि भाकरी करते पटकन. आत्ताच पीठ मळून ठेवलं. हे बघा तांदळाच्या भाकऱ्या करायच्या आहेत, ते मी आता चुलीवरती जाते करायला. माझे ना पाय पुन्हा सुजलेले आहेत. आणि ही बघा ही सुक्या जवळ्याची भाजी घातली.
फटाफट झाल्यावर चुलीवरती टाईम नाही लागला माहिती.
झाली आहे ती.
हां जमल्या बाबा चुलीवरती भाकऱ्या. आपल्याला सवय नसते ना, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो, पण जमतात आणि छान झाल्यात. एवढंच की फुलत नाही, फुलायला पाहिजे होते ना.
त्याला आग कमी लागते की शिऱ्याच आहे ना, चुलीवर होते.
आपल्याला कसा अंदाज नसतो ना, त्याच्यामुळे असं होतं. पण जमल्यात, चारी बाजून शेकल्यात चांगल्या बा. हे बघा इथे पण झाल्या करून. आता ही शेवटची आहे. आता की नाही थोडंसं मी सलाड बनवते. कुणाला आपला गेला आंघोळीला, तो आल्यानंतर मग नाश्ता वगैरे सगळं करणार, म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर. तर भाकऱ्या बघा अशा झाकून ठेवल्यात आणि ते बाहेरच बसायचं आहे त्याच्यामुळे. तर काकडी, कांदा आणि टोमॅटो हे पटकन ना लांब लांब असं कापून घेते. आणि ते एकीकडे पाणी पण थाप म्हणजे तापत ठेवलं आहे माझं चुलीवरती. आला वाघ्या, आला काय घरात? शेरू बघा असा गोरा गोरा पान झालाय, फॉरेनर झालाय फॉरेनर आज आंघोळ करून. वाघ्या पण छान दिसतो आपल्या आंघोळ करून. बाहेर कशाला गेला तरी उन्हात ना, दोघांना सोडली आता. काकडी घे अजून, काकडी घेतलीस? कुणाला म्हटलं इथेच बसून खा, पण त्याला गरमी होते मग त्याला फॅन हवा आहे, त्याच्यामुळे तो घरात चाललाय. हे बघा जवळ्याची भाजी जरा हात साईडला कर, भाकरी आणि सलाड. जावा आता घरात जायचंय ना, का बसतो इथेच?
जातोय घरात.
जा.
हा तिथे ठेवू नको बाळा, सांगतो तरी.
बाटा पण घे, बाटा पण टाकला बघ त्याच्यामध्ये.
बाटा खाणार थोडी आपण.
तुला नकोय बाटा? मग मी खाईन, मग मला आवडतो.
तुला घे.
मग
मी नाही खात बाटा.
मला वाटतं तुला आवडतो म्हणून मी दोन टाकले.
खालचा खायचा आणतो.
हां
खायचा थोडी असतो, तुपायचा ना तो.
हां ते चुपून घ्यायचा, छान लागतो. कैरी कशी आपण खातो तसं. जा छत्री बांधायला सांग बाबाला. लाईट गेले कधीपासनं, गरम जाम होतं आहे, त्याच्यामुळे आता बाहेर आले मी आता बसायला. कपडे लावले होते मशीनला, पण लाईट गेल्यामुळे ते पण राहिले काम आता. तर मी तुम्हाला आता दाखवते ड्रेस जे कुणालनी ऑनलाईन मागवले माझ्यासाठी. अजून काय पॅकेट पण मी खोललेले नाही आहेत. हे बघा, काल आणले जसे न तसे आहेत. आता म्हटलं खोलते आणि बघते, तुम्हाला पण दाखवते. घालून पण बघावे लागतील साईज वगैरे बरोबर आहे का, पण ते आता नाही बघणार. आता फक्त काही कपडा वगैरे व्यवस्थित आहे का, कलर वगैरे ते सगळं चेक करून घेते. घालायचं नंतरला बघीन संध्याकाळच्या वेळेस असं. चला बघूया. खूप दिवसानंतर अशी शॉपिंग केलेली आहे. खूप दिवसानंतर नाही, खूप महिन्यानंतर. <laughs> आज माझं काय झालं आहे, माझा स्टँड तुटला आहे काल, त्याच्यामुळे खूप मला अशी अडचण आलेली आहे शूटिंग वगैरे करताना. त्याच्यामुळेच कुणालनी ना मगाशी ऑर्डर केला ऑनलाईन. आता कधी येतो काय माहीत नाही, कारण दोन तीन दिवस बघितलं खूप अशी अडचण झाली. आता इथे दुकानात घ्यायला गेलं तर पटकन काय मिळणार नाही आणि खूप लांब पण जावं लागेल. त्याच्यामुळे कुणाल म्हणाला मगाशी की आई मी ऑनलाईनच बघतो आणि ऑनलाईन ऑर्डर करून टाकतो, असं सगळं आहे. चला खोलूया बघूया. तर हे बघा, हे तो एक ड्रेस मला हे वाटतं, हा बघा हा एक आणला आणि ही साईज मोठी त्या लोकांनी दिलेली आहे.
काय झालं आता त्याला?
घालून बघितलास?
एक वेळेस काय वाटतंय?
घालून नाही बघितलं, size double XL three XL दिलेले आहे. हे बघा.
नाही होणार ते बरोबर. तू दुसरा कुठ घालून कुठला काय झाला बोलते?
आणि हा एक ड्रेस आहे ना, हा चांगला आहे पण हा डिफेक्टिव्ह पीस आहे.
हे झालं.
तुम्हाला मी दाखवते बघा.
थोडासा हे झालं.
हे बघा, हा रिटर्न करावा लागेल काय ना.
हम्म.
फाटलंय.
फाटणार तो तो.
हा बघ, हे बघ, आता बघितलं म्हणून बरं झालं.
हम्म, फाटलंय.
म्हणून सगळं चेक करून घ्यायचं कधी पण ऑनलाईन. पुन्हा रिटर्न करायला घे. आणि हा एक आहे, हा एक छान कलर पण हा जरा खोल ना कुणाल. हा पण छान आहे ना. साईज बघू दे. हा बघा कसं छान आहे. साईज दाखव. साईज बरोबर आहे. हा
घालून बघ ना दहा आपण.
घालून नंतरला बघ, आता वेळ नाही आहे. पण हा रिटर्न करायला लागेल. आता हा मी कुठला
आपण मग रिटर्न करावं लागेल ना परत मग.
तो कशाला त्याला घाल, त्याला घालून बघ अंगात किती
तो वाला ना, तो एक साईज मोठा आहे.
तेच ना.
कसं असतो. काही साईज लहान मोठे असतात.
हा कर रिटर्न तर. हा पण छान आहे, पण जरा हे कर.
तुझ्यावर ऑर्डर केला ना, तुझ्यावर रिटर्न
हां हां करते करते. तुझा फोन वाजतोय बघ
माझा
तुझा.
हम्म.
कुकरची शिट्टी पण झाली. कसा पकडतोय?
तेच समज.
<laughs> हा बघ इकडे.
ते उलटा आहे. हा, इकडून पकडायचं आहे ते डबल हे.
<laughs> हा मॅक्सी ड्रेस मागवला होता, म्हटलं बघूया जरासं वेगळं काहीतरी. छान आहे, हाय मस्त, पण ते डिफेक्टिव्ह आहे ना पीस, त्याच्यामुळे चेंज करूया.
कुठे फाटलेलं दिसतोय?
झालेला ते दाखवलं नाही ना.
ते बघितलं कुठेतरी होल सारखं आहे.
हा काय ह्या साईडला इथे हाताच्या इथे.
पण ते वाढणार ते धुतला किंवा काय हे झालं ते.
मग
ते फाटणार ते माहिती आहे.
मग
हे बघ दिसतंय ना.
हम्म.
हम्म.
त्याचे फोटो काढायला लागेल, ते फोटो काढले.
चला हा रिटर्न. फोटो काढायचे.
हां, मग दाखवावं लागेल ना.
हां थांब फोटो काढूया.
तर ऑनलाईन खरेदी करायचं म्हटलं का हे बघा असं असतंच. आणि आता इथे काय होतं की आपण राहतो लांब गावच्या ठिकाणी, आम्हाला ऑनलाईन जरी काही ऑर्डर केलं ना तरी अर्ध्यापर्यंत जावं लागतं. आपल्या हायवेच्या रोडपर्यंत आम्ही जातो आणि मग तिकडनं पार्सल आम्ही घेतो. त्याच्यामुळे आता रिटर्न तर करायचं आहे आपल्याला. आता बघू कशा प्रकारे पण ते करता येईल आपल्याला. आता आपण रेडीमेड जर दुकानात घ्यायला गेलो ना तर जसं आपल्याला हवं तसं नाही इथे कपडे वगैरे मिळत. त्याच्यामुळे अगदी म्हणजे आपलं मन कसं नाराज होऊन जातं. मागे एकदा मला वाटतं काहीतरी एक दोन वर्षापूर्वी कुणालच्या बाबाने आणले होते रेडीमेड कपडे, मला अजिबात आवडलेले नाही ते, एवढं बेकार क्वालिटीचे होते. पण हे जर असं ऑनलाईन जरा मागवलं ना तरी पण कपडा वगैरे चांगला असतो, त्याच्यामुळे घेतलेले आहेत ते. आता रिटर्न करायचं झालं का तुम्हाला मी दाखवीनच नंतरला. तर ते सगळं पॅकिंग करून ठेवलं आणि नंतरला आभाळ जरा भरून आलं होतं, त्याच्यामुळे सुकवलेली जी मिरची आहे ना ती सगळी मी इथे जमा करून घेतलेली आहे. मच्छीला एक ऊन लागलं ते बरं झालं. तर ही बघा, ही मच्छी पण जरा उन्हात ठेवली होती आणि आता ह्या डब्यामध्ये भरून ठेवते. चांगलं सुकलं. बगी बगी तयारी आमची आता हीच चाललेली आहे. तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते, जरा दोन मिनटं थांबा. हे काय ढग सगळे भरलेत बघा आमच्याकडे, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला पावसाळी वातावरण झालंय आणि पाऊस पण पडतोय बारीक बारीक. ढगांचा आवाज घ्या. ही काय केळीची पानं भिजली ते बघा समोर. जमीन नाही अजून भिजले पण केळीची पानं भिजलेत. ते बघा असे पडतोय पाऊस. जास्त पडला तर बरं होईल, आमच्या झाडांना पाणी होईल.
पक्षी कशी वर जाईल बघ, पक्षी कसे भिजतात बघ.
पक्षी नाही आत आहेत, मी तर उभी आहे ना, पक्षी नाही ना.
नाही पक्षी भिजतात बघ कसे ते.
त्यांना बरं वाटतं ना. ह्या साईडला पक्षी भरपूर असतात. बघा हा मटका ठेवला ना इथे, इथे सर्व पक्षी ना आंघोळीला जास्त करून इकडेच असतात.
हम्म.
त्याच्यामुळे हा भरावून म्हणजे भरून ठेवावाच लागतो. हा खास त्यांच्या आंघोळीसाठी आहे तो.
कोणाची अडगळ नाही, अडगळ आहे ना तो.
एक साईडला आहे ना ते त्याच्या, त्यांना बरं वाटतं ते. आता होते इथे पण मला बघितलं नाही ते गेलेले आहेत. इथे राख भिजायला आले व राख भिजू दे.
काय नंतर दाखवायला सांगतो.
हम्म. मग पाऊस बा ह्या साईडला अजिबात नाही पडलाय. जिथे बघा आपली चूल आहे ना तिथे अजिबात पाणी बिणी काय पडलेलं नाही आहे, कारण इथे झावळ्या वगैरे बघा टाकल्या आहेत ना, इथे पण नाही आहे. आता मी जिथे उभी तिथे पण नाही. फक्त ती मशीन ठेवली ना वॉशिंग मशीन, तिथे मात्र थोडंसं पडलेलं आहे, जास्त नाही आहे, थोडंसं पडलेलं आहे असं. पण वातावरण छान झालं त्याच्यामुळे बरं वाटतं असं. पाऊस बारीक बारीक पडतो ते गरम खूप होतं ना त्याच्यामुळे. आणि चेहरा तुम्ही बघा माझा बघताय, मी आता जरा झोप काढून उठले, म्हणजे दुपारी पण झोपले होते आणि आता पण एक दहा पंधरा मिनटं डोळे की नाही बंद केले होते, त्याच्यामुळे आता जरा रिलॅक्स वाटते. आता मी चालले माझं एडिटिंग करायला गाडीमध्ये. तर हे बघा हे कानात लावून ठेवलं आहे. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
मातीचा सुगंध यायला,
हां, सुगंध येतोय मातीचा.
मातीचा सुगंध यायला.